कधीपासून कांदा कापतायत, एवढू एवढूसा कांदा कापतायत आणि एवढाच कापून झालेला आहे. आणि हा बघतोय बघा, गेला लाजला बिचारा. ही अजून भज्या तळते. हा बघा मला मारून गेला आता, बहिणीला मारतो बघा बघा तोंड बघा त्याचं. आणि ही कांदा कापते अजून छोटा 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 कांदा कापायला अजून वेळ जाणार आहे, म्हणून मी थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते. Bye bye.
कसे बनवतात?
कांदा होते ना पटकन.
आता बनवत आहे दीदी, कांदा भजी बनवत आहे बघा.
करून बघते. डॉक्टरकडे नाही जायला म्हणजे
तर आता दीदी तिचा पहिला पहिला भजी सोडणार आहे तिच्या तेलामध्ये.
आधी बघूया कुरकुरीत होत आहे का.
बघा, दीदीने छोटूसा एक भजी टाकला आहे. त्याचप्रमाणे बघा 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 बघा, दीदीने भजी सोडलेला आहे, पण तेल थोडंसं अजून तापायला पाहिजे, गरज वाटते अशी तर तापायची.
युट्यूबर टाइमपाससाठी काय नाही म्हणून लाजला
भजी तळता तळता डान्स पण करताय,
पागल गॅस.
पागल पण बोलतायत मध्ये मध्ये. आमच्याकडे नवीन नवीन कला आहेत. कांदा भजी बनवताना भीती वाटते मीठ जास्त कमी होईल किंवा आता तेल ते ऑइल असं उडतंय, त्यामुळे बघा
अजून कमी, अजून कमी, थोडे, बस बस बस.
एवढं करू जा.
त्या थोड्या घाबरून घाबरून मीठ टाकतायत. त्या असं पहिल्यांदा कांदा भजी ट्राय करतात असं वाटतं
टेस्ट
ए केल्यात मी
त्याला.
करून बघ, टेस्ट करून बघ.
कांदा भजी.
मग त्या सारखं सारखे आम्हाला रेसिपी पण विचारतात, ह्याच्यामध्ये काय टाकायचं, त्याच्यामध्ये काय टाकायचं.
दिसतोय आपण
बघा, त्यामुळे दीदीचं तेल कसं तळ त्यांचा पहिला भजी तळतायत बघा जरा बघा. पण तो थोडासा वेगळा दिसतोय, पण आपण आम्ही खाऊ शकतो तो भजी.
दिसतोय तर बरं. काय काय वेगळा दिसतोय रे?
तो त्याला कलर नाही आलेला आहे अजून.
तिखट कमी, मी तिखट कमी टाकलं असेल.
जेव्हा बनवणाऱ्यांच्या तोंडावर पण किती आनंद दिसते.
पिवळा भजी
अक्षरशः ते नाचतायत जेवण बनवत.
ये, तुला दाखवते लाल झाला की नाही. बघ बघ भजी.
त्याचप्रमाणे दीदीचा भजी लाल झाला आहे. भजी बघा कसा झालेला आहे. परत त्यांनी ऑइलमध्ये टाकला. बघा बघा बघा, त्यामुळे त्याला कलर कसा ओरडतायत पण आम्हाला मध्ये मध्ये.
थांब ना जरा.
बघा,
काय म्हणता नाही दुसरा. तू प्लेट घेतली?
त्या वेट करतात त्या भजीचं तेल.
माझं प्लेट काढू दे. नाही नाही.
शिव मस्त आहे भजी, मला असं दिसतोय
दिसतोय.
खाऊन बघ, खाऊन बघा जरासं मॅडम.
एक्झॅक्टली.
हा बटर पेपर टाकू?
बटर पेपर नाही का, टिश्यू पेपर
सॉरी, नाहीये
हां, आमच्या मॅडमला सगळं माहिती आहे, इंग्लिश वगैरे वगैरे.
नाहीये.
ह्या नुसतं टाइमपास करतात मध्ये मध्ये.
थांब जरा, थांब, मला आधी चेक करू दे.
ह्या फक्त चेक करतात भजी चांगला झाला आहे की नाही तो.
Let's go.
गॅस त्याचप्रमाणे स्लो झालेला आहे आमचा. मॅडम दमल्यात, त्या मॅडमने थोडंसं आताचं पाणी प्यायले. तर मामाने आता त्याला शिक तिला शिकवलेलं आहे की कांदा भजी ते ऑइलमध्ये कसे सोडायचे ते, कारण की त्या मॅडमचे भजी अशी येत होते म्हणून.
मला दे ना पाणी. मग ह्याचे काय वाक, ह्याचे कसे भजी येतात दाखव मला.
वाकडे तिकडे
पागल.
आम्हाला पागल पण बोलतात मॅडम. बघा जरा मॅडम खूप काहीतरी शिका. बघा मॅडम किती बिचारे दमले, त्यांच्या तोंडावर किती आनंद दिसतो. तोंडावरची टेस्ट बघा, भजी चांगली झालेली आहे. ते आता त्यांना भरवतायत, ही ही करतात ह्या मॅडम. हा लाडोबा पण ह्या इकडे बनियनवरतीच आहे.
हम्म हम्म चांगला झालाय भजी.
चांगलं झालं, फक्त थोडंसं तिखट टाक है ना.
आम्हाला टेस्ट नाही करून देत, आम्ही आम्ही बोलू शकत नाही की चांगला झाला आहे भजी. किती स्लो, थोडीशी मॅडमची मशीन स्लो आहे, तुम्ही जरासं समजून घेऊ शकता.
गप ना करते ते बघ ना, तू कर.
ह्या नुसतं त्यांच्या वकिली करतायत सारखे सारखे.
चांगलंच बोलते मी. ए लांबो.
हा दोन्ही साईडून बोलतोय सारखं सारखं, इकडून तिकडून. मॅडम त्याचमुळे दुसरा भजी सोडलेला आहे.
तिसरा भजी पण सोडले. तुम्ही मॅडम हसवू नका ना आम्हाला एवढं. आम्ही
ए चिऊ, जरा हे कर ना, पलटव ना.
आम्हाला ओरडत आहेत, त्यामुळे आम्ही तुम्हाला थोड्या वेळानंतर तुम्हाला व्हिडिओ करून पाठवतो. आम्हाला असं वाटतं की कांदा भजी थोडेसे कमी पडतील, त्यामुळे आमच्या घरात टेस्ट चांगली झाली असं मॅडमला वाटतंय.
टेस्टमुळे टेस्टमुळे म्हणून परत बनवलं.
आम्हाला पण वाटतंय चांगले झाले. आता एवढेसे पीठ राहिले, त्यामुळे मॅडम आता दुसरा कांदा भजी बनायला घेत आहेत परत एकदा. त्यामुळे ह्या मॅडम आता आपल्याला कांदा कापून देतात. बघा जरा किती मासूम चेहरा या मॅडमचा.
तुम्ही मॅडम काय करताय?
व्हिडिओ बनवतात वेड्यासारखे.
बघा, आम्ही ह्यांचा ब्लॉग बी बनवते एवढा, तरी पण मला बोलताय सारखे सारखे. कधीपासून या मॅडम कांदाच बोलताय. बघा जरा बघा.
ए
गौरी,
या मॅडमने त्याचप्रमाणे दोन भजी काढलेले आहेत, ते थोडेसे करपल्यासारखे दिसत आहेत, पण ते आम्ही खाऊन टेस्ट करू शकतो.
हे कर ना, मो तोड आणि आतमध्ये बघ शेकलाय का.
आता आपल्याला कांदा भजी झाल्यानंतर आपलं बघायचं आपल्याला बटाटा भजी. चला आपण बघूया बटाटा भजी.
माझ्या हातात इरिटेट.
या मॅडमला इरिटेट होते आमच्यामुळे, पण तरी आम्ही इरिटेट करणारच. आता हे बघा बटाट्याचे स्लाइस, ते मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवलेले आहेत.
आम्ही नाही, स्वतः भाजून.
तर आता आपण त्यांची स्लाइस बघूया कशी झाली आहे.
थोडं थोडं नाही शेकलं.
बटाट्याच्या भजीसाठी किती एवढी थिन स्लाइस पाहिजे बघूया.
जा मामाला मामाला भरव.
ही बघा, ही ही त्याचप्रकारे ही बटाट्याची स्लाइस स्लाइस मीच कापलेली आहे. तर अजून दुसरी स्लाइस पण तुम्हाला दाखवते, ही पण आहे.
मैं कभी भूलूंगा ना तुझे, चाहे तू मुझको
तर आपण नंतर आपण बटाट्याची रेसिपी बघूया. चला आता बाय बाय.
मी ते आता जस्ट.
थोडेसे आमचे भजी लाल झालेले आहे, पण नक्की पण माझ्या भजीचं कारण काय आहे लाल होण्याचं? आम्ही त्याच्यामध्ये तुम्ही म्हणा की त्याच्यामध्ये काहीतरी त्यांनी कलर वगैरे टाकला आहे, पण हे चुकीचं आहे.
सगळे बोलतात भजी लाल का झाले.
तिखट वगैरे आम्ही काही टाकलेलं नाही आहे. फक्त आम्ही काय केलं, बेसन भिजवलं आहे, त्याच्यामध्ये बेकिंग सोडा, नमक टाकले, थोडेसे हळद टाकले आणि त्या बेसनमध्ये फक्त मिठातले बटाटे टाकलेले आहेत.
थांब गौरी ग.
तर मग आम्ही आता आमची सगळ्यांची टेस्टिंग सुरू आहे, कारण भजी अशी रेड दिसत आहेत म्हणून त्या सगळ्या मॅडम खाऊन बघतात. बघा जरा असं तुम्ही पण, एकदम सुंदर झालेले आहेत भजी, फक्त थोडेसे लाल झाले, तर तुम्ही काय टेन्शन घेऊ नका.
आय हा सुंदर.
बघा चला आता आमचं झाले बटाटा भजी तयार तयार झालेले आहे. चला आता मग बघूया कांदे भजी पण बघा त्या साईडला इकडे पण झालेले आहेत. हे बघा बघा किती खुसखुशीत अशी ढमढमी झाले बटाटा भजी.
मेली काय केला तर नाही म्हणे आपलं.
बघा आता आमचं हे थोडंसं हे झालं होतं, फ्लॉप झालं होतं, तर आम्ही त्याच काही चांगलं केलेलं आहे. आता हे आमचे बटाटे भजी पण बघा रेडिशमध्ये झाले, जे तुमचे कधी झाले असतील आत्तापर्यंत. तर हे सगळं फेक नाही, हे सगळं खरं आहे. त्या.